फुले शाहू आंबेडकर विचार मंच मुख्य समन्वयक विठ्ठल गायकवाड. विश्वपारखी संत कबीर व छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त संत कबीर पुरस्कार प्राचार्य लेखक रतनलाल सोनाग्रा आणि छत्रपती शाहू महाराज पुरस्कार हनुमंतअण्णा पपुल यांना डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
विश्व पारखी, विश्व साहित्यिक, विश्वकवी संत कबीर व छत्रपती शिवाजी महाराज शाहूजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीनं विश्व पारखी संत कबीर पुरस्कार सूर्य पाहिलेला माणूस म्हणून ज्यांची ख्याती आहे, ज्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इतकंच नव्हे तर ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षेचा सोहळा हे नागपूर मुक्कामी घेतला होता त्या क्षणाचे ऐतिहासिक साक्षीदार म्हणून सर आहेत आणि त्यांनी कबीरवाणी हा महाग्रंथ अनुवादित केलेला आहे तो मराठीमध्ये. त्याची मूळ किंमत आहे दीड हजार रुपये, परंतु आज राष्ट्रसंत कबीरांच्या जयंतीनिमित्त सवलतीच्या दरामध्ये पाचशे रुपयामध्ये हा ग्रंथ आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे. भालचंद्र गव्हाणे हे तो ग्रंथ घेऊन समोर बसलेले. तर माझी सर्वांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येकाने ही कबीरवाणी हा महाग्रंथ आज जयंती दिनी विकत घ्यावा ही विनंती करतो. आणि विश्वपारखी कबीर साहेब यांच्या जीवनावर आधारित एक अत्यंत ऐतिहासिक मुलाखत या ठिकाणी आदरणीय विद कराड सर यांच्या संस्थेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे. आपण आता बरोबर आपण सहाची वेळ दिलेली आहे, सहा वाजता ही फिल्म सुरू होईल. ही फिल्म संपली की या कार्यक्रमाचे अध्यक्ष, रमाई महोत्सवचे अध्यक्ष ॲडव्होकेट आडकर सर हे प्रास्ताविकपर आपलं मनोगत व्यक्त करतील आणि लगेचच पुरस्काराचा कार्यक्रम आपण सुरू करण्यात येईल. मी आदरणीय सरांना विनंती करतो ही फिल्म सुरू करावी. तत्पूर्वी सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं.
प्रेक्षक हो नमस्कार. जब तू आया जगत में जग हासे तू रोया, ऐसी करनी कीजिए तू हासे जग रोया. जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा तुम्ही रडत होतात आणि जग हसत होते. पण जीवनात असं कार्य करा की शेवटी तुमच्या चेहऱ्यावर हसू असेल आणि जगाच्या डोळ्यात तुमच्यासाठी आसू असेल. हेच जीवनाचं खरं तत्वज्ञान. आपल्या जीवनात असं कार्य करा की ते आपल्यासोबत कायम अमरत्व प्रदान करेल. असंच कार्य आपल्या सर्व संत सज्जनांनी आणि महाजनांनी केलं आणि म्हणूनच भारतीय संस्कृती याच महाजनांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्याला जगण्याचा संदेश देते. या संस्कृतीचे दर्शन आपल्याला विश्वातील सगळ्यात मोठा विश्वशांती असणारा घुमट अर्थातच विश्वशांतीचा डोम इथे होते. विश्वशांतीचा संदेश देणारे या घुमटाचे निर्माते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान त्यांच्या भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणाऱ्या या ज्ञान मंदिरात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रेक्षक हो, परिस्थिती आणि घटनाक्रमाचा कबीर आणि इसवी सनाचा कबीर जिवंत नाही, पण विचार आणि चैतन्याचा कबीर, भावना आणि अनुभूतीचा कबीर, कविता आणि गीतांचा कबीर मात्र जिवंत आहे. प्रत्येक दोहा हे त्यांचे अस्तित्व आहे, प्रत्येक पद हे त्याचे व्यक्तिमत्व आहे, तर त्यांचे प्रत्येक विचार ही त्यांची वाणी आहे. अशा वसुंधरेच्या हृदयात धडधडणारी कबीरांची प्रेमवाणी त्यांच्या दोह्यातून आपल्या सर्वांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आज प्रेक्षक हो बावीस जून अर्थातच कबीरांची जयंती, त्यांचा जन्मदिवस मानला गेलेला हा आजचा दिवस. याचंच औचित्य साधत या नव्या कोऱ्या कार्यक्रमाची आम्ही आपण्यासाठी सुरुवात करत आहोत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ विचारवंत, लेखक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर, संत कबीर यांचा आज जन्मदिवस, आज कबीर जयंती, मात्र त्यांच्या जन्माविषयी असंख्य मतमतांतर आहे. तर त्यांच्या जन्माविषयी सर्वप्रथम तुम्ही काय सांगाल?
या देशामध्ये पंधरावं शतक जे आहे हे खऱ्या अर्थानं प्रबोधनाचं शतक होतं आणि या पंधराव्या शतकामध्ये कबीराचं अस्तित्व जाणवतं आणि त्याच्या खुणा सापडतात. परंतु आपल्याला माहिती आहे की आजच्या काळात देखील जर कुणाची जन्मतारीख शोधायची असेल तरी मोठी अवघड बाब होते. तो म्हणतो खेड्यात जन्माला कधी, आई म्हणते काय जन्मला, तर ही जी अवघड गोष्ट होऊन जाते, तर त्याला इतकी वर्ष झाली अशा ठिकाणच्या वेळची एखादी तारीख मिळणं फार अवघड असतं. पण लोकभावनेतून, लोकांच्या जीवनामध्ये, लोकांच्या विचारातून आणि वेगवेगळ्या लोकांच्या त्यांच्या जे कोणी त्यांचे शिष्यगण आहेत त्यांनी काही गोष्टी ज्या लिहून ठेवल्या किंवा सांगितल्या त्याच्यावरून आपण त्याचा अनुमान करू शकतो. आणि अशा प्रकारे अनुमानानं आपण ही कबीराची तारीख सांगतो. कारण कधीकधी त्यांच्याच काव्यात येतं की अमुक वेळी असं झालं आणि त्यावेळी जन्म झाला. मग काही लोक कवी कविता करताना त्यातून निघतं की हा पौर्णिमेचा जन्म आहे, आणि मग ती जी पौर्णिमा असेल मग त्या पौर्णिमेचा शोध घेत घेत आपण ती तारीख निश्चित करतो. आणि लोकांनी अशा तारखा निश्चित केलेल्या आहेत. अस्तित्व तर होतं, पण ज्याला आपण तपशील म्हणतो तो फारसा मिळत नाही. आणि याचं कारणही असं आहे की तो काळही वेगळा आहे, की त्या काळामध्ये एक टाकून दिलेलं मूल असं म्हणतात त्या काळामध्ये की ते नीरू आणि नीमा यांना सापडलं आणि त्यांचं त्यांनी पालनपोषण केलं आणि पुढे ते संत कबीर झाले. तर या ज्या प्रचलित लोकांच्या मधल्या समजुती आहेत, लोककथा आहे, याच्यातून आपल्याला काही भाग निवडून घ्यावा लागतो. आणि त्यामुळे कबीरांच्या विषयी जरी अनेक मतमतांतर असली तरी कबीरांचं अस्तित्व हे त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या काव्यातून, पदातून, दोह्यातून आणि लोकांच्यामध्ये असलेल्या त्यांच्याविषयीच्या आदरपूर्ण कथेतून आपल्याला कळतं.
आजचं पद काय आहे सरांच्या या कबीरवाणी पुस्तकामधलं ते पाहूयात. कुठे शोधिसी मजला जीवा, मी तर निकट निवासी, नाही मंदिरी नाही मशिदी, ना काबा कैलासी, नाही कोणत्या क्रिया कर्मी, नाही योग वैरागी, शोधकासमी झणी भेटतो निमिष मात्र तपासी, म्हणे कबीरा ऐका बंधो, म्हणे कबीरा ऐका बंधो, मीच श्वास निश्वासी. सर, माणूस देव शोधत मंदिरामध्ये जातो, मस्जिदीमध्ये जातो, काब्यात जातो, कैलासात जातो, मात्र या सगळ्याबद्दल या पदामध्ये कबीरांनी काय म्हटलं आहे?
कबीरांनी आपल्या भाषेत हे पद केलेलं आहे आणि हिंदीचे प्रख्यात लेखक डॉक्टर महावीर प्रसाद द्विवेदी म्हणतात की कबीर भाषा के डिक्टेटर थे, म्हणजे ती आपल्या मनासारखी भाषा बोलू शकत होती आणि म्हणून त्यांनी हे पद त्या भाषेत लिहिलं. ते म्हणतात की मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबा कैलाश में, ना ही कोनो क्रियाकर्म में, नहीं जोग बैराग में, खोजी होय तो तुरंत ही मिलहु पलभर की तलाश में, कहत कबीरा सुन भाई साधू सबकी सांसों सांस में. तर त्यांनी अत्यंत सोप्या लोकभाषेमध्ये हे तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. याचं कारण असं आहे की कबीर वाराणसीत राहतात, काशीमध्ये राहतात आणि काशी नगरी ही महादेवाची नगरी आहे, ही मंदिराची नगरी आहे, ही देवाची नगरी आहे आणि लोक काशीमध्ये येतात ते याच्याकरता आहेत की आपल्याला पुण्यही मिळेल आणि मोक्षही मिळेल. अशा नगरीमध्ये राहून कबीर प्रश्न विचारतात की तू कुठे शोधतोयस त्याला, आणि त्याचं उत्तर ते देताना म्हणतात हा जो प्राणी तळमळतो आहे याचं कारण असं आहे की माणसाला आपल्या अस्तित्वाबद्दल खूप संदेह आहे आणि शंका वाटते आणि अस्तित्वाची जाणीव जेव्हा होते तेव्हा असं वाटतं की मी कोण, कुठून आलो, त्याला जे अनेक प्रश्न पडतात त्याची उत्तरं त्याला मिळत नाही. तर ती उत्तरं शोधायला तो म्हणतो की देवाने निर्माण केले मग देव कुठे आहे, मग मी त्याला शोधतो. तर लोकांनी ज्या गोष्टी प्रस्थापित केल्या त्याचा शोध घेण्याचा किंवा हे देव कुठे आहे, कुठे भेटेल यासाठी मनुष्य तळमळ करत असतो. मग तो तीर्थस्थानी जातो, मग तो हिमालयावर जातो, मग तो तपस्या करायला जातो आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो देवाचा शोध घेत असतो की देव मला मिळाला की मी त्याला अमुक अमुक मागेल किंवा माझं सगळं सार्थक होऊन जाईल, माझं जीवन बदलून जाईल. तर माणसं फार चतुरही आहेत, शहाणी आहेत, हुशारही आहेत आणि चतुर शहाण्या हुशार माणसांनी एक कार्यक्रम करून टाकलेला आहे की इथे देव भेटेल, की मग लोकांनी त्या त्या ठिकाणची ती संस्थानं, मठं ही प्रस्थापित केलेली असतात की या इथे हे मिळेल. तर कबीरांनी पहिल्यांदा सांगितलं की ही जी जागा आहे, या ज्या तुम्ही ज्या जागा निवडता, ही जी प्रार्थना स्थळं तुम्ही निवडता त्याच्यामध्ये देव राहत नाही. देव राहत असता तर त्याच्या पुढेच लोक भीक मागायला बसले नसते. मोठी गंमत आहे की ही ज्याच्यासाठी तुम्ही बसलेले आहात लोक त्याच्या बाहेर बसलेले आहेत की आम्हाला काहीतरी मिळावं. तर यासाठी कबीर म्हणतात की या सगळ्या ठिकाणी तू जो शोध घेत आहेस तर तो शोध तुझा या ठिकाणी तुला संपणार नाही, या ठिकाणी तुला कुणीही मिळणार नाही, देव मिळणार नाही. तुला असं वाटेल की हे या प्रार्थना याच्यात नाही मिळालं दुसऱ्या ठिकाणी मिळेल, तर तिथेही नाही. ही ठिकाणं आहेत, ही माणसांनी निर्माण केलेली ठिकाणं आहेत आणि माणसांनी निर्माण केलेल्या ठिकाणामध्ये परमेश्वराचं अस्तित्व कसं तू शोधतोस? आणि यासाठी ते म्हणतात की जर खरोखरच शोधणार असेल, जो कोणी असेल, तर तो काही हटयोग करून, क्रिया करून मला ईश्वराची प्राप्ती झाली तपस्या करून असं म्हणणार नाही, तर तो क्षणार्धात त्याला ते ज्ञान होईल. आणि हे ज्ञान तुलाही होऊ शकतं. निमिष मात्र तपासी म्हणजे क्षणात तुला हे ज्ञान होऊ शकतं. कारण कहे कबीर सुन भाई साधू सबकी सांसो सास में. तर असं म्हणणे की या श्वास निश्वास जो आहे, या प्रत्येक श्वास निश्वासामध्ये तो चैतन्याचा झरा वाहतो आहे आणि अशा चैतन्याच्या झराला तू बाहेर शोधतोस, तो आत आहे. माणसं चुकतात, शोध घेतात. असं म्हणतात की एक गोष्ट सांगतात, माझे एक मित्र होते, त्यांनी सांगितलं की ते एकदा रेल्वेच्या एका डब्यात बसले आणि त्या त्यांचं पाकिट कोणीतरी पाहिलं आणि चोराला असं वाटलं की आता हे पाकिट आपण चोरावं, म्हणून तो त्याच्या मागे चालत राहिला, प्रत्येक त्याच्यावर नजर ठेवत राहिला. आणि थोड्या वेळाने ते बाथरूममध्ये गेले. त्या चोराने सगळं त्यांचं सामान शोधलं, सगळ्या गोष्टी शोधल्या, त्याला सगळी ठिकाणं माहिती, कारण त्याचं सगळं निरीक्षण होतं, पण त्याला ते ते जे त्याचं पैशाचं पाकिट ते काही सापडलं नाही. आणि ते बाहेर आले. शेवटी स्टेशन आलं, ते दोन्ही उतरले खाली. तर जाताना त्या चोराने विचारलं की माफ करा, मला एक मोठा प्रश्न पडला आहे, तुम्हाला विचारू का, तुम्ही तुमचं पैशाचं पाकिट कुठं ठेवलं ते मला काही सापडलं नाही. तर त्यांनी काय केलं, त्याच्या खिशात हात घातला पोटाच्या आणि त्यातून बाहेर काढलं आणि दाखवलं, म्हणे हे मी तुझ्या पोटात ठेवलं होतं. आणि माणूस असा आहे की तो सगळं शोधेल पण स्वतः शोधणार जाणार नाही. आणि त्यामुळे माणसाची अशी गफलत होते की त्याला असं वाटतं की हे सगळं बाहेर आहे, पण ही गोष्ट बाहेर नाही, ही आत आहे. आणि जी माणसाजवळ आहे तिथे न शोधता तो जर इतरत्र शोध घेतला तर त्याला ते कधीही सापडणार नाही. तर म्हणून कबीराचं म्हणणं असं आहे की जो काही परमेश्वर आहे तो माणसामध्ये आहे आणि तुम्ही माणसामध्ये परमेश्वर पाहायला शिका. आपण पाहतो की वारीमध्ये जेव्हा हजारो वारकरी जात असतात तेव्हा एकमेकाला प्रणाम करून ते माऊली म्हणत असतात. म्हणजे मी असं म्हटलं की दर्पणामध्ये आपण दिसू शकतो, तेव्हा एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला जणू दर्पणात पाहतो आणि त्याला परमेश्वर समजून त्याच्याशी विलीन होतो आणि त्याला माऊली म्हणून त्याला साष्टांग नमस्कार करतो. तर हे जे माणसाचं माणूसपण आहे आणि हे परमेश्वर माणसामध्ये पाहण्याचं या हे आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं आहे. आणि म्हणून हजारो वर्ष ही वारी चाललेली आहे आणि माणसं एकमेकाला प्रणाम करतात, काहीही तिथे गोंधळ होत नाही, काहीही गडबड होत नाही, बरोबर एकमेकाला ते माऊली म्हणून एकमेकाचा सन्मान करीत, आदर करीत निघतात.
वारीची परंपरा.
माझे एक मित्र होते, प्राध्यापक होते, ते दरवेळी पंढरीला जायचे. कधी त्यांना त्या गर्दीमध्ये दर्शन व्हायचं नाही, तर ते कळसाचं दर्शन करूनच यायचे. तर माणसाच्या मनामधल्या भावना याच महत्त्वाच्या आहेत आणि माणूस हाच महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. आणि हे महाभारतापासून तर आत्तापर्यंत माणूस हा केंद्रबिंदू कसा आहे हेच लोकांनी सांगितलं आणि त्यातच तुम्ही परमेश्वर व्हायला शिका, हीच कबीराची शिकवण आहे.
नक्कीच सर, खूपच सुंदर. प्रेक्षक हो, कबीरवाणीचा पहिला भाग आज तुम्हाला नक्कीच आवडला असेल. माणूस म्हणजे काय आणि आपल्यातल्या आपलेपणाचा स्वतःचा शोध कसा घ्यायचा आणि स्वतःचा शोध घेत आपली उपजीविका कशी करायची हे सरांनी आज आपल्याला कबीरवाणीच्या पहिल्या भागातून सांगितलं. भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. बघत रहा विश्वशांती दर्शन हे चॅनल. नमस्कार. बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा न कोय.
क का केवल नाम है, ब बा बीज शरीर और र रा घट में रमी रहा, ताको नाम कबीर.
या विचारपीठावरील मान्यवर, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, ज्यांना ऐकायला आपण सर्वजण उत्सुक आहोत, उत्सुक असतात, ते ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, व्याख्याते, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष. मी तह हयात अध्यक्ष का म्हणतो हे मी आज सांगतो आपल्याला, कारण अनेक संमेलनाध्यक्ष होऊन गेले. मी स्वतः साहित्य परिषद महामंडळावर मी विश्वस्त आहे, पण सर्व संमेलनाध्यक्षांचे विक्रम ज्यांनी मोडले ते श्रीपाद सबनीस सर. तीस दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस कार्यक्रमांना उपस्थिती लावतात, पूर्ण महाराष्ट्र, भारत भारतभर भ्रमण करतात. कुठल्याही लहान कार्यकर्त्याच्या कार्यक्रमालाही जाणारा असा मोठा माणूस आज आपल्या तिथं उपस्थित आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. मी आणि विठ्ठलदादा गायकवाड आम्ही दोघं जण चांगले चांगले उपक्रम करत असतो. विठ्ठलदादांनी सांगायचं आणि मी ऐकायचं, मी सांगायचं आणि विठ्ठलदादांनी ऐकायचं, असं आमचं समीकरणच झालेलं आहे. आज अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. दोन महापुरुषांचा संयुक्त जयंती आहेत. एक विश्वपारखी संत कबीर आणि दुसरे छत्रपती शाहूजी महाराज.
आज या दोन जयंताच्या आम्ही हा विचार केला की आपण एकत्रित दोघांना सन्मानित करावं, फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्यातर्फे. आज आमचे विठ्ठलराव गायकवाड त्याचे अध्यक्ष आहेत, मुख्य संयोजक आहेत, ते रमाई महोत्सवाचे मुख्य संयोजक आहेत. सकारात्मक कायम काम कायम आम्ही सकारात्मक काम करत असतो आणि फुले आंबेडकर शाहू मंच असो किंवा महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक असो, इथं जो माणूस रमाईंच्या चरणी लीन तो आमचा, बास, जात पात काही नाही, जो रमाईंच्या चरणी लीन तो आमचा. त्यामुळे तिथं म्हणा किंवा इथं म्हणा, आज अनेक सन्मान पुरस्कार प्रदान समारंभ आम्ही केलेले आहेत. एक खुर्ची घ्या पुढे, हा या वाडेकर साहेब, परशुरामजी वाडेकर यांचं आगमन झालेलं आहे.
नाही नाही आहे मी करतो.
जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं स्वागत करावं. परशुरामजी बसा. आज आपण हे दोन्ही पुरस्कार जे आहेत हे पप्पूल अण्णा आणि सोनग्रा सर, की ज्यांनी सूर्य पाहिलेला माणूस, दोन मंडळी पुण्यात आहेत की ज्यांनी सूर्य पाहिलेले आहे, ते म्हणजे सोनग्रा सर आणि दुसरे डॉक्टर नम जोशी. नम जोशी नाईन्टी आणि एटी फाय. आज आपण हा सन्मान करतोय सबनीस सरांच्या हस्ते. मी जास्त फार बोलणार नाही, कारण त्याचं कारण असं की सबनीस सरांचे विचार, सोनग्रा सरांचे विचार आणि अण्णांचे विचार आज ते पुरस्काराला उत्तर देणार आहेत. आणि सबनीस सरांचं व्याख्यान आपण सर्वजण ऐकायला उत्सुक आहोत, कारण त्यांचं प्रत्येक व्याख्यान असो ही एक आपल्याला पर्वणी असते. त्यामुळे मी फार वेळ घेत नाही. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. आणि आपण लगेचच पुरस्काराचं वितरण वितरण करणार आहोत. मी सबनीस सरांना विनंती करतो की त्यांनी विश्व पारखी संत कबीर पुरस्कार हा सोनग्रा सरांना द्यावा आणि शाहूजी पुरस्कार हा पपुल अण्णांना द्यावा.
युवराज कुठे गेला? सांगा ना.
आज योग कसा आहे बघा, कबीर म्हणजे महान. आपण कबीराचा कालखंड थोडक्यात जर बघितला तर ते भारतीय अंधारयुग होतं. अंधारयुग कशाचं होतं की त्या काळी बौद्ध धर्म संपलेला होता आणि यवनांचं साम्राज्य आणि हिंदू लोकांचं राज्यांचं साम्राज्य त्या ठिकाणी आले होतं. अंधश्रद्धा, चार वर्ण, चातुर्वेद्य, धर्म, कांड आणि पोथी पुराण याचा उद्रेक झाला होता. तो उद्रेक एखाद्या भूकंपासारखा उद्रेक झाला होता आणि त्याचा जो लाव्हारस होता त्या लाव्हारसाने संपूर्ण भारताला पाखरलं गेलं होतं, म्हणजे संपूर्ण गेलं. आणि त्यावेळेला कबीर रविदास ही जी आहे त्या लाव्हारसातली ही प्रकाशाची फुलं आहे.
सर्वप्रथम सर्व महामानवांना, महा महापुरुषांना अभिवादन करतो. आज विश्व विश्व विश्वपारखी संत कबीरजी यांची जयंती निमित्त आज मला सन्मानित करण्यात आलेलं आहे. इथे व्यासपीठ थोर विचारवंत या सर्वांचा मी आभार मानतो आणि माझ्यासाठी जे माझ्यावर प्रेम करणारे आहेत, सतत माझ्यासाठी माझ्या सुखादुःखात उभे राहतात, अशा सर्व माझ्या मित्रांचा बी मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो आणि सर्वांना जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे विचारवंत आणि खरंच प्रमोदने फार सुंदर सांगितलं की तर हयात अध्यक्ष हे फार कमी लोक झाले. कारण आपल्याला माहिती आहे की साहित्य मंडळानं अशी सोय केली होती की त्यांनी हा त्यांना काही खर्च द्यावा आणि त्यांनी सगळीकडे जावं आणि वर्षभर कार्यक्रम करावे. पण मला वर्षभर कार्यक्रम कुणाचे दिसले नाही. परंतु गेली कित्येक वर्ष सर अध्यक्ष असल्यापासून आत्तापर्यंतचे सगळे कार्यक्रम मला पाहायला मिळाले आणि म्हणून खरोखरच तहयात अध्यक्ष जर कोण असेल तर सबनीस सर आहे. हे असं का घडतं याचं एक कारण असं आहे. मी फार गमतीनं कधी कधी सांगतो, लोक मला म्हणतात इतकं तुमचं वय झालं आता कशाला जाता बाहेर. तर बाळासाहेब भारदेंची एक आठवण मला आठ येते. बाळासाहेब भारदे अगदी विकलांग होते आणि तरीही एका कार्यक्रमाला चालले होते. ते गाडीत बसणार तर त्यांचा मुलगा मोठा, तोही म्हाताराच, तो म्हणला कशाला जाता दादा म्हणला. तर बाळासाहेब भारदे त्याला म्हणाले की अरे उद्या तू मला जाळून टाकणार आहेस, आजचा दिवस तरी कामाला येऊ दे. अक्षरशः मी चकित झालो की बाळासाहेब भारद्यांनी आपल्या मुलाला काय उत्तर दिलं आणि आपण काय करू शकतो. तर मला असं वाटतं की आपण जेव्हा चांगलं काम करीत असतो तेव्हा आपलं आयुष्य वाढत असतं. हे काम आपलं आयुष्य वाढवण्याचं आहे. महापुरुषांचं जे मोठेपण आपण सांगत बसतो ते आपलं आयुष्य वाढत असतं. आज या ठिकाणी कबीर जयंती आहे. कबीर जयंती, कबीर हा फार एक महत्त्वाचा मनुष्य आहे. आपल्याला माहिती आहे की आचार्य अत्रे मराठी माणसाची व्याख्या करत होते की ज्या माणसाला तुकाराम, ज्या माणसाला ज्ञानेश्वराची एक ओवी आणि तुकारामाचा एक अभंग येतो तो मराठी माणूस. मी भारतीय माणसाची व्याख्या केली की ज्याला कबीराचा एक दोहा येईल तो भारतीय माणूस.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांची जयंती संबंध विश्वामध्ये साजरी होत असेल, परंतु ती इथं पुण्यात विठ्ठल गायकवाड आणि आपण सगळे साजरी करतो, ते संत कबीर यांना विनम्र अभिवादन करून आज स्टेजवर उपस्थित आदरणीय ज्यांना संत कबीर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला ते आमचे गुरुवर्य आदरणीय आचार्य रतनलालजी सोनग्रा, तसेच ज्यांना शाहू महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला ते माझे सन्मित्र आदरणीय पपलूजी हनुमंतांना, या कार्यक्रमाचे आयोजक माझे मित्र आदरणीय विठ्ठल गायकवाड साहेब, आदरणीय आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट प्रमोद आडकर साहेब, आम्हाला नेहमी आमच्या पाठीशी अत्यंत खंबीरपणे उभे राहणारे, म्हणजे एखाद्या रा रात्री बेरात्री एखाद्या मोठ्या माणसाला कार्यक्रमाला बोलवा असं कोण जर असेल तर पटकन नाव श्रीपाल सबनीस सरांचं आठवतं. आणि हक्काचा माणूस ज्याला आम्ही म्हणतो की बेधडकपणे आमच्या पाठीशी अत्यंत खंबीरपणे उभा राहणारा आणि आम्हाला ताकद देणारा, छोट्या मोठ्या कार्यक्रमाची पर्वा न करता परंतु लढ म्हणण्याची ताकद आणि पाठीशी उभे राहण्याची ताकद प्रत्यक्षपणे देणारा आदरणीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य म्हणता येईल श्रीपाल सबनीस सर, या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट गवळी साहेब, सर्व अनेक मान्यवर कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय युवराज बनसोडे, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज संत कबीर महाराज यांची जयंती आहे.
ही जयंती इथं साजरी होते ती सबंध चळवळीतल्या सगळ्या वस्त्यांमध्ये साजरी व्हायला पाहिजे, सगळ्या मस्जिदीमध्ये साजरी व्हायला पाहिजे, सर्व राजकीय पक्षांनी साजरी करायला पाहिजे. पण दुर्दैवाने ती साजरी होत नाही, कारण कबीर कोणाला पचत नाही. कारण की कबीरा कबीर हा ज्याला समजला त्यांना समजला, कारण की कबीरांना पकडायला गेलं ते ते सहज तुमच्या हाताला लागत नाही, त्यामुळं ते असूड घेऊनच उभे राहतात. त्यामुळं कबीरांच्या विचारावर चालणं खूप कठीण आहे. आणि म्हणून या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांच्या नंतर या देशामध्ये, या विश्वामध्ये जर प्रखर मत कुणी मांडलं असेल इथल्या व्यवस्थेवर, इथल्या समाज व्यवस्थेवर, इथल्या एज्युकेशनवर, सगळ्या व्यवस्थेवर भाष्य कोणी केलं असेल तर ते कबीराने केलं असं माझं मत आहे.